आजी तरी म्हणते काम करत नाही मी.
हो बघ.
काय बोलायचं. आणि आज रविवार असून बघा सुट्टी एक दिवस, त्यातनं पण आराम नाही मला.
काय बोलायचा? आराम आज सुट्टी त्याची, पण आज आराम हवा होता.
होय. बघा ना, कामाला लावलं सकाळपासून.
तर कामाला लावते.
काय झोप नाही ना काय नाही.
होय ना.
कामाला गेलं उभं राहायला लागतं.
मग
हा,
हा?
तुम्ही तरी सांगा आजी काहीतरी.
त्यात काय बाबा बोलू?
व्यवस्थित पूस. हा काय आणि टेबलावर चढलीस तरी हाईट वरती पोचत नाही.
आणि असून द्या.
किती हाईट आहे तुझी?
2 फूट.
हा, 2 फूट.
2 फूट.
माझी 5 फूट 9 इंच आहे.
मग काय?
हा
काय करू?
बघ किती तुझी हाईट आहे. टेबलावर चढून पण वरती जात नाही.
असून
<laughs> अगं पडशील, एकुलती एकच आहे.
दुसरी 5 फूटवाली आणून मजा येत ना मग.
बरं तू बोलशील तर बघू मग नंतर. झालं लगेच
झालं. आता नाही तरी बसून येते.
हळूहळू. शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. मंडळी आज आहे संडे आणि दिवाळी आली आहे तोंडावर आणि घरात चालू आहे साफसफाई. सोनाली सकाळीच माझ्या मागे लागली, साफ करा साफ करा. म्हणलो ठीक आहे साफ करून देतो. तिने आतला पंखा साफ केला, मी बाहेरचा आणि ती त्या साईडचा आणि मी ह्या साईडचा करतो, असं मिळून मिळून मिसळून. आणि काल बंधूंचे आमचा फोन आलेला की येतोय म्हणून, तर त्याला आवडतात बोंबील आणि मांदेली, तर ते आता घेऊन येतो फटाफट जाऊन मार्केटमधनं. आणि सोनलने या साईडला तयारी केलेली आहे. तर आज करूया आपला आजचा ब्लॉग स्टार्ट. झाली काय का आतमधली कामं?
हा, बेडरूम झाला बेडरूम झाला.
हा, आता काय राहिलंय?
आता हॉल राहिला.
हां, आणि मग त्यानंतर
त्यानंतर जेवण.
मग आता का आपण आणायला जाऊ ना काहीतरी.
हो
चल पटापट.
झालं.
परी कुठे गेली?
बाहेर बसलेली.
तर मंडळी नुसते बिल्डिंगचं काम चालू आहे कधीपासून. आणि ही जी बिल्डिंग बनते ना ती बिल्डरची बिल्डिंग आहे आणि तिची प्राईज आहे 1 ते 1.5 लाख CR. आणि नुसते कामच चालू आहेत. पहिले आवाज जेव्हा होते ना स्टार्ट करत होते तेव्हा आवाज खूप यायचा, आता थोडा कमी आवाज आहे. तर परीचा आज पोलिओ डोस आहे आणि आम्हाला आत्ता कळलं.
झाली का सर्दी? आली का कमी? युगा आकर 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 युगा आकर हे घे, पेन घे.
झाले झाले. युगा Rasam
जन्मतारीख.
11 एप्रिल 2023.
अरे
हा,
दिली दिली. मम्मी उठायची
आता हा किती वेळ सोनाली पोलिओ?
होय. 1200.
किती 5 वर्षापर्यंत द्यायचं असतं.
ओके,
हा, 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत द्यायचा. हे रूम नंबर ताई?
1207.
उद्या स्कूलला या हा?
1 8 4 1 8 4.
ओके, उद्या स्कूलला ये हा. हे काय केलं आपण? हेल्मेट लावलं का तुला? औषध कसं होतं?
छान ना?
तोंड.
काय ते? हा काय नेल पेंट? बापरे. चल जाऊया परी पटापट. तर आता परीचा पोलिओ डोस देऊन झालाय आणि आता आपण जाऊया मासे आणायला. आणि मासे आणले का पटकन अनिकेतला फोन करूया, त्याला बोलूया जेवायला घरी. चला आता जाऊया पटापट. तर या साईडला आहेत बोंबील आणि ह्या साईडला आहे मांदेली आणि काहीतरी आहे हा, सांगतो तुम्हाला. आणि इकडे सुरमई. तर इकडे आता मांदेलीचं सार थोड्या वेळात रेडी होईल आणि मस्त कलर आलाय आणि खायला आज मजा येणार आहे. तर आता हे बोंबलांना छान प्रकारे आगोळ लावून घेतलंय आणि आता यांना फ्राय करायचे. सोनाली लावले तुला आगोळ? आता सुरमईला पण छान प्रकारे आगोळ लावून घेऊया. तर आता बोंबील फ्राय करते सोनाली आणि बोंबील फ्राय झाले का आपण मग जेवायला बसूया. तर आता कॅमेरा ठेवूया इथे आणि परीची रिॲक्शन बघूया.
नाकातला काय वाहत आहे? शेंबूड.
तरी कोण आलं? कोण आलं? हा
दादा बरं आहे? बरं आहे. बोंबील फायनली. मारू मारू. ओके ओके, चालेल चालेल. काय नाही, वहिनीने बोंबील आणले आहेत आणि मांदेलीचं कालवण आहे.
जेवेन आता. तर मंडळी आता आलो आम्ही विजय सेलच्या इथे आणि हा विजय सेल आहे कापूरबावडीच्या इकडे ठाण्याला. आणि आता आपण जाऊया आतमध्ये, बघूया दिवाळीचे काय ऑफर आहे का. आणि आज संडे असल्यामुळे गर्दी पण आहे. बघूया, चला आता स्टार्ट करूया इकडनं विजय सेलमधनं आपण काय काय स्वस्त आहे आणि काय काय महाग आहे बघूया. ह्या साईडला आहे गुगल पिक्सल.
आता विजय सेलमध्ये कॅशिओ पण आले. हा कॅशिओ आहे ना 15,199. हा कॅशिओ आहे 9,949. 8,999 म्हणजे MRP थोडंसं स्वस्त आहे, जास्त महाग आहे. तर सोनाली वरती गेली आहे, आपण आता वरती जाऊया आणि बघूया. तर हा सॅमसंगचा वॉशिंग मशीन आहे आणि हे जी MRP आहे 36,690 रुपये आणि हा पडतो आपल्याला फक्त 30,000 रुपयामध्ये. हायरचा आहे हा 29,000 रुपयाला भेटतोय, म्हणजे सगळ्यात स्वस्त हाच आहे वाटतं. तर म्हणजे ह्या साईडला आहे ओव्हन आणि आपण ओव्हनची प्राईस बघूया काय ऑफर आहे. तर ह्या ओव्हनची प्राईस आहे स्पेशल ऑफर 15,999 आहे. LGचा 21 लिटर मायक्रोओव्हन. ह्याची प्राईस आहे सॅमसंगचा आहे 21 लिटरचा आणि ह्याची प्राईस आहे 14,000 आहे, 590 आहे MRP आणि हा भेटतो आपल्याला 13,750 रुपये. ह्या साईडला LGचा आहे आणि ह्याची MRP आहे 27,499 आणि हा स्पेशल ऑफर आहे आजचा भाव 22,250. आणि सगळ्यात हा स्वस्त ओव्हन आहे, 35% बजाजचा आहे. याची MRP आहे 8,490 आणि आपल्याला भेटतोय हा 5,400. हा एक इंचचा मिनरल रो वॉटर फिलिप आणि किन ग्रँड प्लसचा आहे आणि याची विजय सेल MRP आहे 24,000 आणि आपल्याला भेटतोय हा फक्त 20,000मध्ये. आणि याच्यावर फेस्टिवल ऑफर आहे कॅशबॅक अप टू 1520, no cost EMI 369 month, get free Amazon voucher purchase Ro water Philips. तर मंडळी सोनाली बघते शेगडी.
म्हणजे इथे हवा नाही.
स्टँड मजबूत आहे त्याचे.
हा 1 2 3 आहे ना तो
मोठा फोर बर्नर असतो, मोठे चार असतात आणि दोन
तर मंडळी हा इलिसाचा ब्रँड आहे आणि शेगडी 4 आहे आणि याच्यामध्ये विजय सेलची MRP आहे 16,990 आणि स्पेशल ऑफर आहे 11,499 फक्त. आणि याची 5 वर्षाची बर्नरची वॉरंटी आणि 2 वर्षाची स्टील वॉरंटी. हे दोन आहेत ना इलिसाचेच ब्रँड आहे सगळे. यांची स्टार्टिंग रेंज होती 8,490ला भेटतो. याची MRP आहे 13,490 रुपये.
स्टार्टिंग प्राइस इलिसाची. आणि हा आहे वर्लपूलचा आहे आणि 47% ऑफ आहे. याची MRP आहे 8,990 आणि आहे ऑफर प्राईस 4,749. तीन आहेत. तर हा ब्रँड आहे फायबर एअर मॅटर आणि हे पण तीनच आहेत, पण थोडं हेवी आहे ते. याची MRP आहे 10,000, सॉरी 12,990 आणि ऑफर प्राईस 10,200.
और ये सेम प्राइस है इनकी, दोनों एक ही मॉडल है, प्राइस दोनों का सेम ही है, सिर्फ चौकोन है राउंड। आणि मिलेगा ये इम्पोर्टेंट है, जो मिलेगा वो ले लो. इसमें जो अवेलेबल रहेगा ना वो मिल जाएगा. इसमें स्टील का स्टॉप हो गया, बटन नहीं आ रहा है, तो ये रेडी जो अवेलेबल रहेगा ना वो ले लो.
तर सोनाला डेमो दाखवतात.
डिस्प्ले वाला भी दे सकते हो ना, दे देंगे.
काय ग बाय. तर मंडळी, हे बजाजची इस्त्री आहे आणि 52% ऑफ आहे बजाज. आणि ही जी MRP आहे 2100 आणि ऑफर प्राईस आहे 990, म्हणजे 1000 रुपये फक्त. तर मंडळी, याचा ब्रँड आहे वंडर शिप करून आहे आणि थोडंसं हेवी वाटतंय मला हे पकडल्यानंतर. आणि हे जी MRP आहे 2210, पण विजय सेल प्राईस आहे 1299 फक्त. तर मंडळी, हा फ्रीज आहे ना, तर गोदरेजचा आहे, 2 स्टारवाला आहे. तर याची MRP आहे 33,050, पण विजय सेल स्पेशल प्राईस आहे 26,500. तर मंडळी, हा आहे लिव्हरचा प्रोडक्ट आहे आणि 5 स्टार आहे आणि याची MRP आहे 25,220, सॉरी 25,320 आणि स्पेशल प्राईस आहे 21,250.
तर मंडळी, असा होता आजचा ब्लॉग. आणि सोनालीने पण संडे होता, माझा सुट्टी होती आणि सकाळी माझ्याकडनं साफसफाई करून घेतली, कारण दिवाळी तोंडावर आली म्हणून. आणि त्याच्यानंतर आपण गेलो फिश मार्केटमध्ये, मासे घेऊन आलो आणि सगळ्यांसाठी सोनाली चांगल्या प्रकारे मासे खाऊ घातले. त्याच्यानंतर मग परीला डोस दिला पोलिओ. तिकडनं मग जरा आराम केला आणि
तर त्याच्यानंतर आपण गेलो विजय सेल्समध्ये.
घरची जी शेगडी आहे थोडी ती पण खराब झाली आणि घ्यायची होती, थोडासा प्रॉब्लेम झाला. मग परत पटापट घरी आलो आणि परत जाऊया नंतर 1-2 दिवसांनी परत तिला शेगडीला घेऊन येऊया. तर असा होता आजचा पूर्ण दिवसाचा ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care and हुशार. Bye bye.